मंडळी, आरोप प्रत्यारोप ही राजकारणाची पायरीच आहे. मात्र जेव्हा आरोपांमध्ये थेट खून, माफिया आणि वाल्मिक कराड अशी तुलना समोर येते तेव्हा सगळीकडे खळबळ माजते. आणि ही तुलना जेव्हा एका खासदाराची होते तेव्हा मात्र राजकारण वेगळ्याच दिशेने फिरतं. सोलापूरच्या माढा तालुक्यातील एका छोट्याशा गावानं आज महाराष्ट्राच्या राजकारणाला अक्षरशः हादरवून टाकलंय. मुद्दा काय होता? एका IPS महिला अधिकाऱ्याला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कारवाई करण्यापासून थांबवलं आणि महिला अधिकाऱ्याचं उत्तर चांगलंच गाजलं. पण या सगळ्यात चर्चेत आले ते खासदार धैर्यशील मोहिते पाटील, कारण त्यांच्यावर थेट खुनाचा आरोप झाला. बरं, एक नाही, दोन नाही, तर तब्बल 16-17 खुणांचा. नेमकं काय आहे प्रकरण? हे आरोप फक्त राजकीय बदनामीसाठी आहेत का, की खरंच मुरुम माफिया, गुन्हेगारी आणि राजकीय सत्ता संघर्ष यामागे काही काळं रहस्य दडलंय? या सगळ्या मुद्द्यांची उकल करणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय TyachKayMaharashtra. मंडळी, सोलापूर जिल्ह्यातील कुर्डू गाव दिसायला साधं, पण गेल्या काही दिवसात इथं वातावरण पेटलंय. कारण होतं बेकायदेशीर मुरुम उत्खननाचं. याच प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवार आणि IPS अधिकारी अंजना कृष्णा यांच्यातील फोन कॉल व्हायरल झाला आणि राज्यभरात चर्चा सुरू झाली. कुर्डू प्रकरणातला हाच एक मोठा पैलू म्हणजे IPS अधिकारी अंजना कृष्णा आणि अजित पवार यांचं संभाषण. सरकारी जमिनीवरील मुरुम उपसा थांबवण्यासाठी अंजना कृष्णा थेट घटनास्थळी गेल्या होत्या, पण त्या ठिकाणी अजित पवारांचे कार्यकर्ते थेट दादांचा फोन त्यांना जोडतात आणि तिथून सुरू होतं धमकावणीचं राजकारण. अजितदादांनी अधिकार पदावर बसलेल्या एका महिला IPS अधिकाऱ्याला ज्या सुरात सांगितलं त्यावरून त्यांच्या कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. विशेष म्हणजे अजित पवारांचं हे पहिलंच वादग्रस्त वक्तव्य नाही. प्रत्येक वेळी ते काहीतरी बोलतात आणि त्यावरून मोठं राजकीय वादळ उठतं. विरोधक लगेच हल्लाबोल करतात आणि अजितदादांना स्वतःच स्पष्टीकरण देत अडचणीतून बाहेर पडावं लागतं. म्हणजेच एका फोन कॉलने केवळ कुर्डू गावातली परिस्थिती पेटवली नाही, तर उपमुख्यमंत्र्यांच्या प्रतिमेलाही मोठा धक्का दिलाय. किंबहुना अजितदादांनी IPS अधिकाऱ्याला केलेली धमकी सदृश्य बोलणी सोशल मीडियावर फिरली आणि त्याच क्षणापासून हा सगळा मामला राजकीय स्फोटक बनला. या प्रकरणी गावकऱ्यांनी संताप व्यक्त केला. कुर्डू बंद पाळण्यात आला. महिलांसह हजारो ग्रामस्थांनी शिवाजी चौकात एकत्र येऊन आवाज बुलंद केला. घोषणाबाजी झाली. मुरुम माफियांवर कारवाई झालीच पाहिजे, खासदारांचा निषेध असो, दाखल गुन्हे मागे घेतलेच पाहिजेत. गाव ठप्प झालं, उलाढाल बंद झाली आणि नेमकं याच आंदोलनातून सुरुवात झाली एका वादग्रस्त आरोपांच्या मालिकेला.
कुर्डूचे माजी सरपंच अण्णा ढाणे यांनी थेट खासदार धैर्यशील मोहिते पाटलांवर धक्कादायक आरोप केले. धैर्यशील हेच सोलापूरचे खरे वाल्मिक कराड आहेत, म्हणजेच खून, दहशत आणि माफिया कारवायांची त्यांची तुलना केली. अण्णा ढाणे यांनी मंचावरून एक यादी वाचली. त्यानुसार अकलूज परिसरात दादा तांबोळी, आजबे देवकर, सागर मोहिते यांच्यासह तब्बल 16 ते 17 तरुणांचे खून धैर्यशील मोहिते पाटलांनी सुपारी देऊन केले असा त्यांचा दावा होता. आता हा आरोप छोटासा नव्हता, कारण मोहिते पाटील घराणं माढा सोलापुरात एक मोठं राजकीय घराणं मानलं जातं. राष्ट्रवादी Congress SharadPawar गटाशी संबंधित असलेले खासदार धैर्यशील मोहिते हे आधीच मुरुम उत्खननावरून गावावर टीका करत होते. त्यांनी गावाची परिस्थिती बीडसारखी असल्याचं म्हटलं. मुरुम माफिया इथे गोरगरीब शेतकऱ्यांची जमीन ओरबाडतायत, दलितांच्या शेतावर कब्जा घेतलाय असं त्यांनी जाहीर केलं होतं. पण याच वक्तव्यामुळे गावकरी संतापले. आमच्या गावाला बदनाम करू नका असं म्हणत बंद पुकारण्यात आला. पण गावकऱ्यांच्या संतापात एक नवीन आग मिसळली अण्णा ढाणेंच्या आरोपांनी. कारण खुनाच्या मालिकेशी थेट एखाद्या खासदारांचं नाव जोडलं गेलं, तेही वाल्मिक कराड सारख्या गँगस्टरशी तुलना करून. ढाणेंनी उघडपणे भाषणातून सांगितलं की अकलूजमध्ये जे 16-17 खून झाले त्यामागे धैर्यशील पाटलांचा हात आहे. आता इथून सुरू झाला आरोप प्रत्यारोपांचा खेळ. धैर्यशील मोहिते पाटलांनी प्रत्युत्तर दिलं की हे आरोप कायदेशीर भाषेत खोडून काढले जातील. जे बोलतायत ते स्वतःच प्रकरणात आरोपी आहेत. म्हणजेच मोहिते पाटलांचा पलटवार सरळ सरळ अण्णा ढाणेंवर होता. आता या संपूर्ण प्रकरणात मोठा राजकीय अँगल आहे. एकीकडे अजित पवार अडचणीत आलेत, कारण त्यांचा IPS अधिकाऱ्याशी बोललेला व्हिडिओ व्हायरल झाला. दुसरीकडे SharadPawar गटाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी गावाला बीडसारखं म्हणताच संताप पेटला. आणि तिसरीकडे अण्णा ढाणेंचे थेट खुनाचे आरोप, ज्यामुळे हा मामला आता गुन्हेगारी, मुरुम माफिया आणि राजकीय बळीचा बकरा या सगळ्यांमध्ये गुंतून गेलाय. सोलापूर जिल्ह्यातील मोहिते पाटील घराणं हे आधीपासूनच राजकीय दृष्ट्या बलाढ्य मानलं जातं. पण आता या आरोपांमुळे घराण्याचं राजकारण धोक्यात येईल का, की हा फक्त विरोधकांचा डाव आहे? आणखी महत्त्वाचं म्हणजे या प्रकरणात अजित पवारांची भूमिका काय राहणार? कारण अंजना कृष्णा यांना थेट धमकीच्या स्वरात फोन करणं आणि त्यानंतर गावातली परिस्थिती हाताबाहेर जाणं हे राज्य सरकारलाच मोठ्या अडचणीत आणणार आहे. एकंदरीतच एकीकडे गावकरी रागावलेले, दुसरीकडे खासदारांवर खुनाचे आरोप आणि त्याचवेळी उपमुख्यमंत्रीही अडचणीत. या सगळ्या घडामोडींनी कुर्डू प्रकरण आता फक्त बेकायदेशीर मुरुम उत्खननावर मर्यादित राहत नाही, तर थेट सोलापूरच्या राजकारणातला पॉवर गेम ठरतोय. प्रश्न असा आहे की खरंच हे आरोप सिद्ध होतील का, की हे फक्त राजकीय खेळ आहेत ज्यात गावकऱ्यांचा वापर प्यादा म्हणून केला जातोय?
उत्तरं पुढच्या काही दिवसात मिळतील, पण तुमचं मत महत्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं, खासदार साहेबांवर गावातून होत असलेले आरोप हे नाराजीतून आहेत की यामागे काहीतरी वेगळंच सत्य लपलेलं आहे? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.